हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय तुमचं भाऊ बहिणीनं? आताच तुम्हाला सांगते, आईचं म्हणजे गरम पाणी करून आम्ही मावशीकडून घेतलं होतं पिंकीनं आणि मी. तिला गरम पाण्यानं पुसलं, मस्तपैकी पुसलं, पावडर बिवडर अंगावरती टाकला सगळा आणि कपडेही चेंज केली तिची. ती पण मी नवीन गावन आणलं होतं, त्याच्या जरा गुंड्या तुटायला लागल्या, म्हणजे गुंड्या तुटत्या तर नवीन गावांच्या. तर पोत गाठायचं पण सामान होतं माझ्याकडं, त्याला गुंड्या फिट केल्या आणि तिला फ्रेश केली. फ्रेश केल्यानंतर ना आज काय म्हणजे असं तुम्हाला सांगते, दवाखान्यातलंच वरण भात, फ्लावरची भाजी, चपाती होती, ती आली होती. मग तुम्हाला सांगते, वरण भात मस्तपैकी तिला खायला दिला पिंकीनं आणि मी पुसून घेतलं, म्हणजे तिला कपडेही बदलली. पोराला पण का पाणी ठेवलं होतं गरम पुसायला, हे पण काय झालं, पोरगं झोपूनच गेलं, असं झालं. माझ्या पायाला हो एक तर पाय झालं, परत दुसऱ्या पायाला बी काहीतरी लागलं हो, हे रक्त म्हणजे काय लागलं ते काय कळणार झाले मला, असा विषय झाले. तर भाऊ बहिणीनं मला थोड्याशा एका मुद्द्यावरती बोलायचं म्हणून मी बोलते, कारण कसं आहे माहिती आहे का, एखाद्याच्या मनात म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या मनात गलतफहमी कशी लोकांच्या नजरेत पसरवायची नाही, काही लोकांना चांगल्या पद्धतीनंच माहिती असतं. आणि तुम्हाला सांगते काय होतं माहिती आहे का, काही लोक असते ती ऐकायचं आणि बोलायचं, त्यांना माहिती तर काहीच नसतं, पण ती विनाकारण बोलायचं. तर तुम्हाला सांगते, ही विषय कुठला झाला ते पण सांगतो तुम्हाला. आई सकाळी का रडली? आई सकाळी आता तुमचे हे तुम्हाला मी स्पष्टीकरण देते, मला कोणाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, कारण तुम्ही सगळे चांगले माणसं ओळखून घेतले ते माझी चुकी असू अगर नसू, माझी चुकी असू अगर नसू, पण ती माझ्यावरती बोलायची सवयच लागलेली आहे, त्यामुळे ती सवय कोणाची बदलू शकत नाही आपण, बरोबर आहे का नाही? ती कोणाची सवय बदलू शकत नाही आपण, म्हणतो 10 हातला आपल्याला लांब राहायचं आहे सगळ्यांपासून, आणि मी स्वतः 10 हात लांब आहे सगळ्यांपासून, खरं तुम्हाला सांगते. आता आईसाठी प्रयत्न मी एकटीनंच नाही केला किंवा मी एकटीच मायाची नाही, कोण किती मायाचं आहे नाही तर दिसतंयच सगळं, ज्याला अनुभवायचं ते अनुभवते, ते आणि मी स्वतः पण अनुभवते बरं का, खरं सांगायला गेलं तर त्या गोष्टी. पण असं त्याला कसं आहे माहिती आहे का, जसं आपल्याला बोलतं तसं आपण बोलू शकत नाही कोणाला, आणि आपण बोलत नाही ना म्हणूनच काही लोक आपल्याला काय म्हणतात माहिती आहे का, स्पष्ट बोलत नाही आणि स्पष्ट बोलत नाही. पण कसं असतं ते स्पष्ट एका नाही बोललेलंच बरं आहे, आपल्याला माहिती आहे ना, विषय संपला. तर आता तुम्हाला सांगते, म्हणजे आता काय लोकांच्या मनात अशी गलतफहमी झाली की राजूचं आणि माझं आईसमोर काहीतरी सकाळी झालं, त्यावेळेस आई टेन्शनमध्ये आली आणि टेन्शनमुळं रडत होती, असं काही लोकांचं म्हणणं आहे, बरोबर का? तर आईसमोर मी पण होती. काय झालं ही तुम्हाला मुद्दा क्लिअर करणं हे लय महत्त्वाचं असतं की इथं काय झालं, कारण की निम्या गोष्टी कळणं आणि पूर्ण गोष्टी कळणं ह्यात लय फरक आला, बरोबर का? ज्या निम्या गोष्टीवरती बोलल्या जातं ना त्याच्यावरच लोक आपल्याला बोलल्या जाते ती. पण नेमकी भानगड काय होती, झालं काय होतं, ह्यो मुद्दा क्लिअर करणं तितकंच महत्त्वाचं आहे, बरोबर. तर तुम्हाला सांगते आता एक आईचा म्हणजे एक हात आणि एक पाय आईचा जास्त काम देत नाही. तर आता पाय काम देत नाही पण हात जे आहे ना हात जरा एवढा तेवढा काम देतो या. आणि जे तिची एक साईड जी चांगली आहे ना, तिची एक साईड चांगली आहे ना, त्या साईडवरतीच ती म्हणजे असं त्या हातावरती लोड देऊन ती उठती बसती. किंवा तुम्हाला सांगते आता आईचं कसं बाथरूमपासून सगळं जाग्यावरतीच आहे. आणि त्यात तुम्हाला सांगते बाथरूममध्ये जागेवर असल्यामुळं जी लघवीची नळी ही म्हणतात ती लघवीची नळी ही पण पिशवी पण टाकलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते तिचं जर बाथरूम हे झालं तर लय मुश्किल, म्हणजे पिंकीसाठी माझ्यासाठी लय मुश्किल आहे ती साफ करणं किंवा ती संडास धुणं. ती आता कसं आहे माहिती आहे, पिंकी मी करतोय त्यामुळे ह्या गोष्टी आम्ही अनुभवतोय, दुसरं कुणी नाही, ही पण तुम्हाला सांगते मी. तर विषय काय झाला, जी हात तिचा बाद आहे ना, म्हणजे बाद म्हणजे जो हात तिचा जास्त काम देत नाही आणि जो हात जास्त काम देतो या, ह्या दोन्हीही प्रकरण कसं वाढलं हे पण सांगते. मग तुम्हाला सांगते जे हात जास्त काम देत नाही ना त्या हातामध्ये तिला काय झालं, नस सापडत नव्हती तिची. जे आपल्याला सलाईन लावायची ना, सलाईन द्यायची होती, ती काही नस सापडलीच नाही तिच्या हाताची. आणि मग दुसऱ्या जे चांगल्या हातात जे तिला सलाईन द्यायचं होतं ना, सुई लावायची होती सलाईनची, त्या हातात पण नस काय सापडली नाही. मग ती सिस्टर अशा वर बघत होत्या, वर जर कुठं नस सापडली तर तिथं सुई लावायची होती. तर आता तुम्हाला सांगते आई मला काय म्हणली, आई मला म्हणली की ह्यो पण हात माझा बाद आहे आणि ह्यो पण माझा हात आता बाद करून ठेवतेली, मग मला उठायला येणार नाही, मला बसायला येणार नाही, मला खायला पण येणार नाही हाताने. ज्या हाताने आता ते खाते त्या हाताने पण तिचं खाणं हे सगळं बंद बंद होणार. कारण की ज्यावेळेस ऑपरेशनच्या आधी तुम्हाला सांगते ह्या हातातली सुई तिची बॅड झाल्यानंतर जी जास्त हात काम देत नाही ना त्या हातातली सुई तिची बॅड झाली होती. आणि मग परत जी चांगला हात आहे ना त्याच हातात तिच्या सुई टोचली होती. तर तिची 2 दिवस काय अपघात झाली काय नाही अपघात झाली नाही, तिला पण माहिती आहे, ती मला बी माहिती आहे, पिंकीला बी माहिती आहे. कारण की जो हात चांगला आहे ना त्या हातात जर सुई टोचली ना मग तिचं ते सुई टोचते म्हणजे दुखती, आणि त्यामुळे ती दोन्ही हात तिचं काम करत नाही. आता मी सिस्टरला काय म्हणलं की अहो म्हणलं आता ही ह्यो जे तुम्ही चांगल्या हातात की सुई टोचणार ना, म्हणजे आई काय म्हणली की हातात सुई नको योगिता योगा घेऊन टोचून हातात सुई त्यांना शिरगावते का बघ. तर मी तसंच विचारलं, म्हणलं की हातात जर असे नस सापडत असेल तर म्हणलं ह्यात लावा, म्हणलं ह्या हातात जाऊ तुम्ही जर सुई टोचल्या तर म्हणलं तिचं सगळंच म्हणलं बंद होणार, तिला उठायला येणार नाही, तिला बसायला येणार नाही, म्हणजे त्याच हातावर तिचं असं लोड देऊन ते असं बॅलन्स करते स्वतःला. ह्या गोष्टी झाल्या. मग तुम्हाला सांगते आता एक डॉक्टर म्हणजे जी डॉक्टर तुम्हाला सांगते आईचं ऑपरेशन जे झालेलं आहे ना, आणि जे असं राऊंडला जे डॉक्टर आहेत का ते डॉक्टरांचं म्हणणं काय होतं की बाबा तुम्ही पेशंटला थोडं थोडं चालवण्याचा प्रयत्न करा. असं तुम्हाला सांगते, राजू आणि मी सकाळी खाली गेलो होतो. कशासाठी? तर योजनेचं पुस्तक आणण्यासाठी. योजनेचं पुस्तक एक संपलेलं आहे, तर दुसरं आम्हाला योजनेचं पुस्तक आणायचं होतं. तर ते पुस्तक आणायला गेलो. आईला आणि पिंकीला चहा पण घेऊन आलो. चहा आणला, योजनेचं पुस्तक आणलं, त्यामुळे पिंकीच इथं वरती होती. तर पिंकीला डॉक्टरांनी सांगितलं असं की बाबा पेशंटला थोडं चालवण्याचा तुम्ही प्रयत्न करा, असं डॉक्टर सिस्टरनेला पण सांगितलं आणि पिंकीला पण सांगितलं होतं. मग ज्या टायमाला आम्ही वर आलो ना, वर आल्यानंतर तुम्हाला सांगते दोन डॉक्टर आले. एक जे ऑपरेशन झालेलं आहे, जे म्हणजे डोक्याचं जे ऑपरेशन झालेलं आहे, आणि ते दुसरं जे डॉक्टर राऊंडला येतात ना, ते डॉक्टर म्हणलं की पेशंटला थोडं थोडं चालवा. आणि परत दुसरं तुम्हाला सांगते जी व्यायाम करण्याचे एक डॉक्टर येतात, म्हणजे व्यायाम करण्याचे एक मॅडम आल्या होत्या. मग त्यांनी तुम्हाला सांगते आईचा व्यायाम केला, असा पाय फिरवला, परत अशा टाचवर असं पाय केलं, असं पाय केलं, असं पाय केलं, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं व्यायाम केला. आणि मला म्हणलं की तुम्ही पण असं त्यांचा व्यायाम करा. तर म्हणलं ठीक आहे चालतंय, म्हणलं काय अडचण नाही. आणि आईच्या पायावरती सूज आहे, आईच्या पायावरती सूज असल्यामुळं तिला उठावणं किंवा चालवणं हे रिस्की काम आहे. आणि मग ती मॅडम काय म्हणल्या माहिती आहे का, जे व्यायाम करायला मॅडम आल्या होत्या ना, ते काय म्हणल्या की जास्त म्हणजे तुम्ही जी म्हणजे त्यांनी जे आपल्याला व्यायाम सांगितलं का ना, अशा प्रकारे फक्त म्हणलं तुम्ही व्यायाम करा, साधारणपणे एक 2 दिवस करा, किंवा ती संध्याकाळी पण येणार आहे ती. पण जास्त जर उठून म्हणजे असं म्हणलं की आता आम्हाला तर डॉक्टरने उठून चालवायला सांगितलं होतं पेशंट, पण त्यांचं म्हणणं काय होतं की बा आता पेशंट जर उठून चाललं समजा, तर जी पायावरती सूज आहे ना, त्या पायावरती लोड पडल्यानंतर ना ते पाय अजून सुजणार, त्यामुळं आजींना त्रास होईल असं त्यांनी आम्हाला म्हणजे मला बोलल्या बरं का. बरं म्हणलं ठीक आहे चालतंय. मग आता एक डॉक्टर काय म्हणलं की चाला, आणि जे व्यायाम करणारे जे मॅडम आले ते काय म्हणले की लगे लगे पण जास्त त्या पायावरती लोड देऊ नका. आणि वैयक्तिक मत तुम्हाला सांगते आईचं स्वतःचं पण काय आहे, आणि कारण की शरीर तिचं आहे म्हणल्या सगळ्या गोष्टी ती अनुभवते, आपण तुम्ही आम्ही नाही. तर ती काय म्हणली की योगिता मला म्हणजे ज्यावेळी ज्या वेळेस ती उठून अशी बसते ना, त्यावेळेस तिचं ऑपरेशन झाल्यामुळं तिला असं चक्कर चक्कर येते किंवा असं भिंगल्यासारखं होतं. तर मग अशा ह्यात चालणं लय मुश्किल आहे तिचं. आणि जसं आपण घरनं आणताना जी पाय तिचा हे झाला होता ना एकदम जड, उठतच नव्हतं. आता सध्या तसं प्रकरण आहे, तो थोडासा चालतो. आणि ऑपरेशनच्या आधी ज्या टायमाला 10-11 दिवस जी इंजेक्शन गोळ्या तिच्या शरीरामध्ये जात होत्या ना, रक्त पातळ होण्याची गोळी आता सध्या बंद केलेली आहे. तर डॉक्टर मला काल काय म्हणलं, मी त्यांना इथे पण विचारलं, तर ती मला म्हणले की ऑपरेशन कुठलंही ऑपरेशन करायच्या आधी जर ज्याला रक्त पातळ होण्याची गोळी चालू असेल तर ती रक्त पातळ होण्याची गोळी बंद करावी लागते. कशासाठी? तर ऑपरेशन करायला घेतल्यानंतर जी रक्त पातळ होण्याची गोळी आहे ना, ती जास्त प्रमाणामध्ये पातळ झालेलं असतं. मग ती एकदम जर शरीरामधलं सगळं रक्त जर गेलं तर मग काय करायचं पेशंटला, असं त्यासाठी त्यांनी रक्त पातळ होण्याची गोळी बंद केलेली आहे.
आणि जी रक्त पातळ होण्याची गोळी आहे आणि अजून एक दुसरी गोळी आहे ना, त्या गोळीनं काय होतं, आईचा पाय सगळा ढिल्ला म्हणजे रक्त पातळ होतं जास्त प्रमाणामध्ये आणि तिला पायावरती स्वतः उभा राहण्यासाठी पण आसानी होती आणि ती चालली पण होती. ती पण मी तुम्हाला सांगितलं होतं की तिनं पाऊल टाकलं होतं, ती चालली होती. 2 दिवस आम्ही तिला चालवली होती. तर असा विषय झाला. तर आता राजूचं दुखतंय म्हणजे त्याला कणकणी आली असेल त्यामुळे ती झोपला होता. आणि मग मी पिंकी होती, मग पोरगं रडतंय म्हणून पिंकी बी तिकडे गेली, मग मी तिथं एकटी होती. आणि मग आता सिस्टरने आता कसं असतं माहिती आहे का, सिस्टर लोकांना बी झालं तर काही त्यांना एक पेशंट बघायचं नसतं. आणि जर आईच्या दोन्ही हातामध्ये शिरा नाही त्या सापडा, त्यामुळे त्यांनी पण काही सलाईन लावलं नाही. आता सलाईन लावलं नाही म्हणल्यानंतर ना तो माझ्यापाशी आला, ते मला म्हणला की काय झालं, म्हणलं आता काय नाही झालं, म्हणलं सिस्टरने म्हणलं आजचा डोस आहे तर म्हणलं आजच्या दिवस म्हणलं तिला सलाईन होते, पण सिस्टरने म्हणलं सलाईनच लावले नाही, तिची शिर सापडा नाही म्हणून. मी म्हणलं फक्त असं म्हणलं की बाबा ह्या हातात नाही, ह्या हातात सुई लावू नका म्हणलं, ह्या हातात बघा तुम्हाला शिर सापडली तर. आणि त्यांनी दुसरा पण हात बघितला, म्हणलं तिथं बी त्यांना काही सापडले नाही. आता कसं आहे, त्यांच्या मागं बरेच पेशंट असतात म्हणल्यानंतर त्यांची पण थोडी चिडचिड होतच राहते, त्याचा बी काही वादविवाद नाही. मग त्या परत त्यांना तुम्हाला सांगते, त्यांनी डॉक्टरला विचारलं फोन करून की म्हणले की शिर काय पेशंटची सापडा नाही. तर मग डॉक्टर काय म्हणलं की ठीक आहे, आपण त्यांना आज संध्याकाळपासून गोळी चालू करू, असं डॉक्टरांचं वैयक्तिक मत झालं. मग त्यांनी मला सांगितलं की डॉक्टर म्हणले की गोळी चालू करायची. बरं म्हणलं ठीक आहे, किंवा डॉक्टर राऊंड आल्यानंतर तर आपण बोलणारच, त्यात काही वादविवाद नाही. आता तुम्हाला सांगते पिंकी होती, मी होती. आता राजू मला काय म्हणला, म्हणजे ती मला काय म्हणला माहिती आहे का की नीट भानात राहून कामं कर, नीट भानात राहून कामं कर, असं ते मला म्हणला बरं का. तर आता तुम्हाला सांगते भानात राहूनच सगळे कामं चालू आहे ती जी काय आहे ती. आता ते ऑपरेशनच्या टायमाला त्याची जास्त पळापळी झाली ही सगळं आम्हाला बी माहिती आहे, त्याला बी माहिती आहे, त्यामुळे त्याला दुखणं आलं ही पण माहिती आहे की त्याच्या पळापळी झालेली आहे म्हणून. तर ही तर कोणीच बसाय नाही आल्या, सगळे जे आहे त्याच्या पद्धतीने कामं करतात. किंवा मी तुम्हाला सांगते आता हे जे म्हणण्याचा उद्देश आहे ना, म्हणजे आता काय लोक बी असे म्हणतात की राजा करते, पिंकी करते, ती पण जी लावून करते. तर जी करताना मी त्याचं नेहमी नाव घेतलेलं आहे. आणि जी करताना ती व्हिडिओच्या माध्यमातून जे त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतं कोण किती करतं कोण किती करत नाही ती. आणि मी ही प्रत्येक वेळी हीच म्हणत आलेली आहे, जेवढं मी करते ना तेवढंच पिंकी पण करते आणि करते ती बिचारी. जर करते ना तर करतेच म्हणणार ना, आणि ती जर नाही करत म्हणलं मी म्हणणार नाही ती करत नाही म्हणून, असं होऊ शकत नाही. कारण की पूर्ण जी भार आहे ना त्या आईचा, खरं सांगायला गेलं तर आता एक पेशंट झोपलेलं पेशंट तुम्हाला सांगते हँडल करणं काय एवढं सोपं काम नाही. तर ती म्हणतात ना बोलणं सोपं आहे, करणं फार अवघड असतं. मग ती गोष्टी आम्ही करतो या, त्यामुळं आम्हाला माहिती आहे. त्यामुळं मला तर आहे ना कुणाबरोबरही वादविवाद घालायचा नाही. आणि प्रत्येक वेळी ह्या वादविवादापासून लांब असते, पण प्रत्येक वेळेला ना काय ना काहीतरी माझ्यावर येऊन पोचतं आणि पोचतंच. म्हणजे आधीच माणसाच्या डोक्यात टेन्शन असतं आणि टेन्शन आहे, एकदा तुम्हाला सांगते, आईच्या ऑपरेशनच्या टायमाला पण डोक्याला टेन्शन की बाबा चांगलं तिचं ऑपरेशन व्हावं. झालं पण स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने भावा बहिणीनं मस्तपैकी आईचं ऑपरेशन झालं, चांगलं बोलती. राहिला विषय माझ्या रडण्याचं जे लय काय लोकांना पण जे बोलणार लोकांचे माझ्या रडण्याचं जे लय लागतं ना, तर तुम्हाला सांगते की माझं वैयक्तिक मत झालं, मला रडायचं न रडायचं. भलं मी म्हणते मी माझ्या आईवर प्रेम करत नाही, मी आपल्या अशीच रडते, मोकळ्यात रडते, मला रडावं असं वाटतं म्हणून मी रडते, आनंदाने रडते. माझं प्रेम प्रेम काय नाही माझ्या आईवर. आणि दुसरी गोष्ट, आईसमोर राजाचं आणि माझं भांडणं झालेलं नाही. ती विषय तेवढाच झाला होता. काय विषय झाला होता, तो मला तसा म्हणला की भानात राहून कामं करा. तर म्हणलं मग कोण इथं बिगर भानात राहून म्हणलं कामं करते, ते सगळी तर भानात राहून कामं करते ती. म्हणलं त्रास तुला एकट्यालाच होत नाही, म्हणलं त्रास इथं जेवढी आहेत ना लोकं त्यांना प्रत्येकाला त्रास होतोय. म्हणलं 4 महिन्याच्या लेकरापासून ती मोठ पेशंटपर्यंत सगळ्याचंच हाल चालू आहे. तिथं कुणी एन्जॉयला आलं नाही किंवा कुणी बसायला आलं नाही, म्हणलं प्रत्येकाचं हाल चालूच आहे. म्हणलं ती विषय त्याचा आणि माझा बी झाला नाही. ही विषय तुम्हाला सांगते, पिंकी बसली होती आणि मी बसली होती आणि आई होती, माहिती आहे. तर आता तिचं ऑपरेशन झाल्यामुळं ती आता ती का रडली ही पण मी तुम्हाला सांगते, कारण की मी तिथंच होती, रडली काही पण मी तुम्हाला सांगते. आता तिचं झालेलं आहे ऑपरेशन भावा बहिणीनं. आता एक ना एक डॉक्टर जे आहेत ना, हे डॉक्टरने ज्यावेळेस आईचं रिपोर्ट बघतात किंवा आईचे फायली बघतात, त्या टायमाला डॉक्टर, प्रत्येक डॉक्टर काय म्हणतो माहिती आहे का, की ही जी प्रकरणं वाढलेली आहेत ना, ही प्रकरणं सगळे बीपीमुळं वाढलेली आहेत. बीपीची गोळी वेळेवरती न खाणं, बीपीची गोळी चुकवणं. आणि बीपी जर तुम्हाला सांगते आपल्या मापामध्ये येत नसेल तर तुम्हाला सांगते जिथं तिथं आपण ट्रीटमेंट घेतलं होतं तिथं आई फक्त 1 का 2 वेळेसच गेली होती. आणि काय म्हणली की एका चक्करला 3-3 हजार रुपये लागतात, तर मी कुठून आणणार? तर म्हणलं की पैसे, मी तिला काय म्हणलं होतं, ज्या टायमाला हिचं एवढं वाढलं पण नव्हतं, तर मी काय म्हणलं आवीला घेऊन तू एक वेळेस जा म्हणलं, ज्या तुला गोळ्या दिल्या आहेत ना त्याच्या तू म्हणते ना मला मुंग्या येतात मुंग्या येतात. तर माझ्या घराचं काम चालू होतं हे तर तुम्हाला माहितीच होतं, नुकतंच म्हणजे माझं घराचं काम चालू होतं, तिनं मला फोन केला होता, माझा व्हिडिओ पण आहे तर तुम्ही जाऊन बघा, आव्याचा पण मला फोन आला होता. तर मी काय म्हणलं होतं की बाबा त्यावेळेस ती चालत होती बरं का, मी काय म्हणलं जिथं तुझं ट्रीटमेंट आहे ना तिथं आवी तू म्हणलं एक वेळेस जाऊन ये, ती मॅडम काय म्हणतात ती मला सांग म्हणलं, ती नाही तर म्हणलं आपण यंदा कुठलं ट्रीटमेंट घेऊ म्हणलं बीपीचं आणि ह्याचं. ती काय म्हणायची मला शुगर पण आहे आणि मला बीपी पण आहे. आणि मी तिला काय म्हणायची तुला बीपी शुगर म्हणलं अजिबात नाही, तुला बीपी आहे म्हणलं, तुला शुगर नाही मी तिला म्हणायची. आणि ती काय म्हणायची की मला शुगर पण आहे आणि तुम्हाला काय बाय सगळ्या गोष्टीची चेष्टा वाटते, अशी आई मला म्हणायची बरं का. तर मी म्हणायची की अगं आई तुला शुगर नाही, तुला बीपी आहे म्हणलं. तर बघू म्हणलं आपण बीपीचं पण बघू, पण जिथं तुझं जिथं आधी ट्रीटमेंट आहे ना तिथं म्हणलं तू बघ एक वेळेस काय म्हणतात डॉक्टर, तिथं म्हणलं सांगशील का नाही मला, मग बघू म्हणलं आपण दुसरीकडे, नाही तर माझ्याकडं म्हणलं एखाद्या बीपीचं आपण डॉक्टर म्हणलं बघू. इथं बारामतीला सुद्धा स्पेशलिस्ट शुगरवरचे बीपीवरचे आहे. ते म्हणलं तिथं मी तुला आणते, तिथं बघू म्हणलं काय असेल ते, पण म्हणलं एकदा इथं तर जाऊन येशील का नाही. तर आता तिचं म्हणणं काय होतं, तिला ही आजारी पडायच्या वरती गेली होती, हे आजारी पडल्यानंतर ती गेली नव्हती. मग आजारी पडल्यानंतर ना आम्ही राजूला आणि मी तिला तिथं नेलं होतं, बरोबर. आता ती झाल्यानंतर ना आता जी तुम्हाला सांगते जी सकाळी जी रडली ना, ती रडली का माहिती आहे का? तर आता राजूचं आणि माझं, मग मी पिंकीला सांगत होती, म्हणजे मी पिंकीला बोलत होती की म्हणलं की तुझा नवरा डायरेक्ट म्हणलं असं म्हणतो की भानात राहून कामं करा, तर म्हणलं की जेवढा त्रास त्याला होतोय ना म्हणलं तेवढा त्रास म्हणलं आपल्याला सुद्धा होतोय म्हणलं, पण आपण म्हणून दाखवलं की आपल्याला त्रास होतोय म्हणून, कारण की आपल्याला इथलं पेशंट चांगलं करून न्यायचं आहे म्हणलं. तर ते तिच्या डोक्याला कोणी टेन्शन दिलं ना, तिच्यासमोर कोणाची भांडणं झाली, फक्त विषय एवढा झाला की तिची जी जखम आहे ना तिची जखम ती दुखती, म्हणजे तिचं जे आहे ना ते दुखतंय. आणि पिंकीसुद्धा तुम्हाला सांगाल, म्हणजे पिंकीला मला सुद्धा काय म्हणली की माझ्या म्हणजे असं तिला जास्त म्हणजे असं जास्त म्हणजे नाही, तिला असं आपण थोडंसं उठून बसावलं, ती उठली किंवा तुम्हाला सांगते चावायला लागलं किंवा काय झालं तर तिला असं चक्कर आल्यासारखं होतंय आणि भिंगल्यासारखं होतंय. आणि ती काय म्हणते माझी भूल अजून माझी भूल उतारलेली नाही, असं ते म्हणते की माझी भूल काय अजून उतारली नाही. तर तिला आईला काय म्हणलं की तुझी भूल ही उतारली का आई, पण म्हणलं की तुला तुझं ऑपरेशन आहे त्यामुळे म्हणलं तुझं दुखत असं, असं तिला आम्ही सांगतोय. आता बोलता आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते सकाळी फोन आला होता ना, व्हिडिओ कॉल चालला होता माया लेकीचा, त्या टायमाला तुम्हाला सांगते मी पण तिथंच होती. तर तिचं ती मला आधीच म्हणत होती की माझं दुखतंय, माझं लय हवा भरल्यासारखं होतंय. मग तुम्हाला सांगते ती म्हणजे असं रडते ती, काही नवीन नव्हतं की ती आताच नव्हती रडत, ती ज्या ज्या टायमाला तिचं दुखतं ना त्या त्या टायमाला ती रडते या. पण ती पिंकी मीच तिला असं समजावून सांगतो या. पण आता इथे विषय जरा दुसरीकडंच न्यायला गेल्या आणि ती एवढ्यात तुम्हाला सांगते ती म्हणली, आई म्हणली की माझ्या डोक्याला एक झालं की एक टेन्शन आहे, ती म्हणली एक झालं की एक डोक्याला टेन्शन आहे. मग आता तुम्हाला सांगते मी जी बोलली ना की बाबा म्हणलं की म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश असा होता की बाबा वेळेवरती जर सगळ्या गोष्टी केल्या असत्या किंवा आई म्हणलं बीपीची गोळी जर म्हणजे पिंकीचं आणि माझं बोलणं चालू होतं, म्हणलं बीपीच्या गोळ्या हे म्हणलं आता जे म्हणलं आता जे त्रास होणार आहे ना हे त्रास झाला नसतं म्हणलं, आता तुझ्या बी नवऱ्याला म्हणलं त्रास होतोय का नाही, सगळ्या त्रास होतोय. पण म्हणलं की आधी जर ह्या गोष्टी सगळ्या लक्षपूर्वक जर लक्ष दिलं असतं तर म्हणलं ह्या प्रकरणं घडलीच नसती म्हणलं. मग काय चुकलं माझं? नाही तिच्यासमोर वादविवाद झाला, नाही तिच्यासमोर कुणी भांडलं. राहिला विषय त्या रायाची माझी मिनटा मिनटाला भांडणं होतात ना, तर मिनटा मिनटाला भांडणं बी होत असतात किंवा न होत, कशावर न होते ती मिनटा मिनटाला तर नाही ती बरं का भांडणं होत, पण त्याला असू द्या मी म्हणते की हा होते ती आमची मिनटा मिनटाला भांडणं. तर मला सांगायचं मला कोणावर भांडणं करायची नाही ती आणि तंडणं करायची नाही ती. राहिला विषय ती आय रडण्याचा, तर आय आहे ना ज्या ज्या टायमाला तिचं दुखतंय त्या त्या टायमाला ती रडती आहे.
हां, ती एवढं म्हणली, ती म्हणलेली पण आहे. आणि ती म्हणती आत्ताच नाही म्हणत ती, काय आत्ता की ही नवीनच आत्ताच विषय नाही, ती पहिल्यापासून म्हणती. आणि पिंकी बी म्हणली आणि मी पण म्हणलं होतं की आता तुम्हाला सांगते, तिचं ऑपरेशन म्हणजे डोक्याचं नाजूक ऑपरेशन झालेलं आहे. आता आमच्या गावामध्ये आहे ना वरकुट्यामध्ये असं पेशंटचं आहे ना राहणं लय मुश्किल आहे तिथं, कारण की 12 महिने 18 काळ तिथं गाणे चालू असतात, सारखा डोक्याला टेन्शन. आता हे घरी जितके तुम्हाला सांगते शांत आहेत का नाही तितके घरी गेल्यानंतर ना तर महाभारत तर होणारच. अशा वातावरणामध्ये राहणं तिथं लय मुश्किल आहे. त्यामुळं ती स्वतःच काय म्हणली माहिती आहे का, ती स्वतः तिचं वैयक्तिक भांडणामुळं म्हणली नाही किंवा तणामुळं म्हणली नाही. ह्याच्या आधी पण ती मला किती वेळा तर म्हणली या, म्हणली मी म्हणजे तिच्या थोरल्या लेकीकडं म्हणली मी जाईन किंवा कुठंतरी मी राहीन, असं तिचं म्हणणं होतं. तर आता आपल्याला सगळं कळतंय, सगळं वळतंय. आता तिला तर काही तिला अशा परिस्थितीत सोडू शकत नाही आपण आणि ती सोडणार पण नाही. पण आता जर समोरच्या बोलण्याचं जर वेगळीकडेच हेतू न्यायचं असेल तर आता मी काय सांगू शकत नाही ह्याला. पण आता हे गोष्टी मला लय माझ्यावर सांगितल्या गेल्या, त्यामुळं मला हे बोलायचं आहे. तेवढं तर नॉलेज मला पण आहे की बाबा ऑपरेशन झालेल्या पेशंटला कसं हँडल नाही करायचं, कसं हँडल करायचं. आत्तापर्यंत तर करत आलेलो आहे, इथून पुढं पण जेवढं होईल एवढं तर नक्कीच करायचा प्रयत्न करणार. आणि तर जगाची रीत असेल, बरोबर आहे का नाही? जी करतं त्याला चुकी ठरवायचं, जी करतं त्याला महाग कसा खेचायचं. ही जे काय लोकं बी मला असे बोलणारे असतात ना टोमणं देऊन, पण आहे ती बघा काय लोकं ठराविक आहेत बघा तुम्ही कमेंटच्या माध्यमामधून, ह्याच्या माध्यमामधून. तर असू द्या, बोलणारे बोलतच राहणार आहे ती. विषय काय झाला काय नाही झाला हे तर काय कोणाला माहीत नव्हता, पण विषय जसं दाखवला जाईल, जसं बोलल्या जाईल ना तसंच दाखवलं जातं. विषय राहिला माझं कोणाबरोबर नातं ठेवायचं आणि कोणाबरोबर नातं नाही ठेवायचं ना. मला तर वैयक्तिक म्हणजे मलाच कोणाबरोबर नातं नाही ठेवायचं पहिली गोष्ट तर, आणि मला नको पण. कारण की प्रत्येक वेळा जर चुकी असून किंवा नसून जर आपल्या तीन वेळा तिथं खिचून जर आपल्याला बोलल्या जाईल किंवा विनाकारण आहे ना, विनाकारण आपल्यावरती हे केलं जाईल ना बिना कामाचं, तर आहे ना माझंसुद्धा लय हे होतं बरं का. पण मी स्वतःला पण लय कंट्रोल करते खरं सांगायला गेलं तर. आणि ती एखाद्याला कसं असतं, सवयच लागलेली असते, ती नाही बदलू शकत आपण, बरोबर आहे का भाऊ बहिणी? काही लोकं पण आहेत बघा, मला किती बी त्यांना सांगा पण त्यांना सवयच लागलेली आहे, ती बोलायचं ते बोलणारच, त्यात काय वादविवाद असतं हे का. तर मला तुमच्यावर मला मुद्दा हेच क्लिअर करायचा होता. नाही राजाचं माझं आईसमोर काय झालं किंवा काहीच नाही. राहिला विषय मी पिंकीला बोलत होती आणि पिंकीला बी माझा बोलण्याचा एकच हेतू होता की म्हणलं की आता ह्या सगळ्या गोष्टी म्हणलं इतक्या अचानक झालेल्या आहेत ना. हा राहिला विषय माझ्या डाग दागिन्याचा पण सारखा इथं येतो बरं का. डाग दागिना मोडलं का मी घाण ठेवलं किंवा कुठल्या डागावर मी गोल्ड लोन केलं, ह्यो जी विषय येतो ना सारखं, तर त्याचासुद्धा मी स्पेशल एक व्हिडिओ काढून मी तुम्हाला सगळं सांगेन.
म्हणजे कुठं डाग मी कुठं ठेवलं ते, कुठलं डाग मी मोडलं, हे बी आता काय नसतं सांगायचं, पण सांगावं लागतं, असा विषय होतो. बरोबर आहे का? तर असू द्या भाऊ बहिणींनो. तर मित्र वैयक्तिक म्हणून की मला आईची काळजीच नाही असं मला म्हणावं लागेल, बरोबर आहे का नाही? नाही म्हणायचं आईची काळजी, पण असू द्या, जगाच्या लाज काज करते असं समजा तुम्ही, हे का नाही? आपल्या हातरुणावर झोपलेले आहे, त्यामुळं मी जगाच्या लाज काज करते या. आणि आई आज माझ्यामुळं रडली. आणि ते रडली कशामुळं तिचं तर ती दुखतंय बरं का, तिचं हे टाकं बिकं आहेत ना, हे दुखतं ते तिचं, त्यामुळं तिला सहन व्हायना. आणि तसं गोळ्या पण तिला चालू होत्या बरं का, म्हणजे असं जखम न दुखण्यासाठी तिला गोळ्या चालू होत्या. पण ज्या ज्या टायमाला तिला त्या गोळ्याचा असर उतरत असेल ना, त्या टायमाला ती ठणाकते जखम दुखतंय आणि ती म्हणते की मला असं हवा भरल्यासारखं होतं, त्यामुळं पण ती सहन होणे, त्यामुळं पण ती आताच नाही तर तिचं रडते. पण ती पिंकी मी लय प्रमाणामध्ये तिला समजून सांगतोय, असू दे म्हणलं, ज्या म्हणलं किती किती तू म्हणलं संकटात आलेली, तू दवाखान्याला भेट होती, तू CT स्कॅनाला भेट होती, तुझं CT scan झालं, तू MRIला भेट होती, MRI झाला, तू ऑपरेशनसाठी हात धरू धरू म्हणलं आमचं रडत होती, तुझं ऑपरेशन बी झालं, आयुष्यामध्ये म्हणलं तू फार मानसिक तुझा BP द्यायची अक्षरशः हिला बीपीच्या गोळ्या द्यायची वेळ आली आम्हाला दिली आम्ही, वेळ नाही, बीपीच्या गोळ्या द्यायची वेळ आल्या होत्या, ती बीपीच्या गोळ्या देऊन तिचा BP control केला आयुष्यामध्ये. 2 दिवस तिनं 24 तास कसं काढल्यात कसं नाही ते तिच्या जीवाला बी माहिती आहे ना, आम्ही तिला भेटायला जात होतो ना, म्हणते आमच्या बी जीवाला माहिती आहे की तिनं कसं काढलं. आता हेच आमचं सांगण्याचा उद्देश की बाबा तू इतकं आत्तापर्यंत तू इतकं काढलं आहे ना, तर अजून थोडे दिवस आता फक्त म्हणजे ते टाका मिळून असतोपर्यंत, परत तुम्हाला सांगते ती जखम भरून येतोपर्यंत म्हणलं तुला आई त्रास होणारच आहे. इतकं तू सहन केलं आहे, कुठल्या गोष्टी न अनुभवलेल्या नसताना म्हणलं तू सहन केलेलं आहे, तर अजून थोडे दिवस सहन कर. राहिला विषय तुम्हाला सांगते, ते राजू मला तसं म्हणला म्हणून मी त्याला बोलत होती. वैयक्तिक त्याचं माझं बी काय भांडणं तंडणं झालेलं नाही ते, आणि तिच्यासमोर तर काहीच झालेलं नाही. तुम्हाला मी खरं ते सांगते, कारण जे झालं ते मी तुम्हाला सांगते. राजाचं आणि माझं काहीही झालं नव्हतं तिच्यासमोर, असा विषय झाला.